नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जलसंपदा विभागाकडून आता एक नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्याबाबत काय माहिती आहे ते आपण बघणार आहे. जलसंपदा wrd विभागाची ज्यांनी परीक्षा दिली असेल तर त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक असणार आहे. जरी तुमचं नाव निवड यादीमध्ये नसेल किंवा प्रतीक्षा यादीमध्ये नसेल तरीसुद्धा हे तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी असू शकते कदाचित. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया नेमकं काय माहिती यामध्ये दिलेली आहे आणि निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये काही बदल होणार आहे का, तर त्या बाबतीतच आपण आज बघणार आहोत. तर जलसंपदा विभागाच्या ज्या सरळ सेवा भरती प्रक्रिया होती तर त्यामधील निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने नियुक्तीसाठी शिफारससुद्धा करण्यात आलेल्या होत्या. बरेच जण रुजूसुद्धा झालेले होते आणि जे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित नव्हते, तसेच ज्यांनी रुजू होण्यास इच्छुक नसल्याचं कळवलं होतं किंवा रुजू झाले नाहीत असे जे उमेदवार होते किंवा मग त्यानंतर ज्यांनी राजीनामा दिला असेल तर किंवा मग काही अटीशर्ती ज्या आहेत तर त्या कंप्लीट करत नव्हते, काहींचं समजा काही अटीशर्ती ज्या असतील तर त्या पूर्ण करत नसतील तर त्यांची सगळी माहिती घेऊन आता समांतर आणि सामाजिक आरक्षणानुसार प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठीची जी कार्यवाही आहे तर ती आता सुरू सुरू करण्यात आलेली आहे. परिमंडळाच्या बेसिसवर, परिमंडळाच्या स्तरावर जे आहे तर ती पुढची प्रोसेस जी आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे आणि लवकरच प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार असतील तर त्यांना त्या ज्या नियुक्त्या आहेत तर त्या मिळू शकतात. कारण जे निवड झालेले उमेदवार होते तर त्या बऱ्याच उमेदवारांनी दुसरीकडे selection झाल्यामुळे असेल किंवा मग काही उपस्थित न राहिल्यामुळे किंवा त्यांचं काही निकष पूर्ण न केल्यामुळे ते अपात्र ठरलेले आहेत आणि त्यामुळे जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार असतील तर त्यांची जी कार्यवाही आहे नियुक्ती देण्याची तर ती सुरू झालेली आहे आणि सर्व परिमंडळ कार्यालयातील प्रतीक्षा यादीमधील नियुक्तीची शिफारस करण्याबाबत कार्यवाही सुरू झालेली असून नियुक्तीसाठीची शिफारस यादी उमेदवारांना मंडळ कार्यालयाच्या ईमेलद्वारे त्यांना कळवण्यात येणार आहे. त्यामुळे ईमेल जे आहेत तर ते आपले चेक करत राहायचे सातत्याने आणि मुख्यतः स्पॅम ईमेल जे असतील तर ते यादीसुद्धा एक चेक करायचे, कारण स्पॅम ईमेल्समध्ये सुद्धा कधीकधी ईमेल हे विभागाचे येत असतात, त्यामुळे स्पॅम ईमेलसुद्धा चेक करायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून कोणताही ईमेल तुमच्याकडून सुटणार नाही आहे आणि एक जे आपलं निवड असेल किंवा नियुक्ती असेल तर त्यापासून आपण मुकणार नाही याची आपण थोडीशी काळजी घ्यायची आणि कदाचित ते कॉलसुद्धा करू शकतात, जेणेकरून थोडंसं आपल्याला सोयीस्कर होईल. पण ईमेलसुद्धा आपण सातत्याने चेक करायचे, जेणेकरून आपले कोणताही ईमेल जो आहे, इम्पॉर्टंट ईमेल जो असेल तर तो मिस होणार नाही आहे, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि ज्यांना नियुक्त्या भेटल्या असतील त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स आणि ज्यांना भेटतील त्यांनासुद्धा त्या याच्यासाठी ऑल the best. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून द्या, जेणेकरून काही नवीन अपडेट आल्यास तर तुमच्यापर्यंत त्या नक्कीच पोहोचतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. All the best.